बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. माझ्यावर चार वेळा अत्याचार करण्यात आले. माझा प्रचंड मानसिक छळ झाला. माझ्या मरण्याचं कारण पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने असून त्यानं माझ्यावर चार वेळा अत्याचार केला. प्रशांत बनकरनं मानसिक आणि शारीरिक त्रास दिला असं तळ हातावरील सुसाईड नोटमध्ये लिहून फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं भाऊबीजेच्या दिवशी जीवन संपवलं होतं. या प्रकरणातील प्रशांत बनकरला आता पोलिसांनी अटक केली आहे, तर गोपाल बदनेचाही कसून शोध सुरू आहे. या प्रकरणातील महिला डॉक्टर या बीड जिल्ह्यातील वडवणी येथील मूळ रहिवासी होत्या. त्यांचे वडील अल्पभूधारक शेतकरी आहेत. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने अद्यापही फरार आहेत. मूळ परळी येथील रहिवासी असलेल्या बदनेवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. बनकर सामान्य नागरिक असल्याचा पोलीस अधिकाऱ्यांचा दावा आहे. या प्रकरणात मुख्य आरोपी प्रशांत बनकरला पोलिसांनी अखेर अटक केली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी वेगवान तपास सुरू करत अनेक ठिकाणी छापे टाकले. प्रशांत बनकर फरार झाल्यानंतर तो आपल्या एका मित्राच्या फार्म हाऊसमध्ये लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर सातारा ग्रामीण पोलिसांच्या पथकानं मध्यरात्री सापळा रचून पहाटे चारच्या सुमारास पुणे परिसरात ही कारवाई केली. पोलिसांनी फार्म हाऊसला वेढा घालून त्याला बेड्या ठोकल्या. अटकेनंतर बनकरला फलटण शहर पोलीस ठाण्यात आणण्यात येणार असून त्याची सखोल चौकशी केली जाणार आहे. दरम्यान दुसरा आरोपी जो पोलीस असल्याचं सांगितलं जातं तो अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. प्रशांत बनकरला अटक झाल्यानं या प्रकरणाच्या तपासाला वेग येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही अविवाहित महिला डॉक्टर दोन वर्षांपासून फलटण इथं कार्यरत होती. गेल्या काही महिन्यांपासून ती पोलीस आणि आरोग्य विभागाच्या वादात भरडली जात होती, कारण वैद्यकीय तपासणी अहवालाविषयीच्या वादातून तिची चौकशी सुरू होती. त्यामुळे ती खूप मानसिक तणावात होती. तिनं वारंवार वरिष्ठांकडे याबाबत तक्रार केली होती. माझ्यावर अन्याय होतोय, मी आयुष्याची अखेर करेन असं ती वारंवार म्हणत होती. मात्र त्याची दखल घेतली गेली नाही. अखेर तिनं नामांकित हॉटेलात गळफास घेऊन आपल्या आयुष्याचा अखेर केला. त्या फलटण शहरातील विद्यानगर परिसरात पेईंग गेस्ट म्हणून राहत होत्या.
सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात मूळच्या बीडच्या रहिवासी असलेल्या एका महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. मृत डॉक्टरच्या सुसाईड नोटमध्ये करण्यात आलेल्या गंभीर आरोपामुळे या प्रकरणाने राजकीय वळण घेतले आहे. या घटनेवर भाजप आमदार सुरेश धस मैदानात उतरले असून त्यांनी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी दबाव टाकणारे कुणीही असो, ते आरोपी झालेच पाहिजे. प्रेशर टाकणारे ते आता तपासात पुढे येतील. त्यांनी तसे काही केले असेल तर कोण खासदार असतील, त्यांचे कोण पीए असो, ते शंभर टक्के आरोपी झाले पाहिजे. या प्रकरणात क्लार्कपासून ते सीएसपर्यंत जे लोक यासाठी जबाबदार असतील त्यांना सर्वांना आरोपी केले पाहिजे, असे भाजप आमदार सुरेश धस यांनी म्हटले आहे.
आमदार सुरेश धस म्हणाले, या आत्महत्या प्रकरणात कुणी पोलीस उपनिरीक्षक, त्यांच्यानंतर तो बनकर हे तर आरोपी झालेच पाहिजे, परंतु संपदाच्या तक्रारीची दखल न घेणारे उपजिल्हा रुग्णालयातील जे कोणी अधिकारी जबाबदार असतील ते या प्रकरणात आरोपी झाले पाहिजे. या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी होत सर्व आरोपी फासावर लटकले पाहिजे, असे धस यांनी म्हटले आहे. बीडचे लोक बुद्धिमान आणि सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जाणारे आहेत. संपदाच्या वडिलांना केवळ तीन एकर जमीन आहे, त्यावर त्यांनी मुलीला शिकवले आणि बीडचे म्हणून कोणी हिनवत असेल तर ते दुर्दैव आहे. ज्या पोलिसांनी या प्रकरणात तक्रार घेतली नाही, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालले पाहिजे, परंतु यासाठी एस आय टी स्थापन झाली पाहिजे. आजच्या दैनिकामध्ये आरोपी फरार असल्याची बातमी आहे. पोटाला चटका घेऊन ऊस तोडून आमचे लोक लेकीबाळींना शिकवतात, त्याचा जर असे लोक गैरफायदा घेणार असतील तर जरब बसली पाहिजे. इथून पुढे असे प्रकरण होता कामा नये.
सोलापूरच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येमुळे अवघ्या महाराष्ट्राचं समाजमन सुन्न झालंय. या प्रकरणी सरकारवर टीकेची झोड उठली असताना आता या प्रकरणात एका माजी खासदाराचा कथित हात असल्याचाही आरोप केला जातोय. या पार्श्वभूमीवर भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी स्वतः समोर येत आपली बाजू स्पष्ट केली आहे. महाराष्ट्रात काही झालं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केला जातो, तसं इथं काही झालं की आमच्या नावाची बदनामी केली जाते असं ते म्हणाले. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांनी गुरुवारी रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यांच्या आत्महत्येनंतर खासदाराच्या दोन पीएनवर तिच्यावर दबाव टाकल्याचा आरोप केला जातोय. यामुळे हा खासदार कोण असा प्रश्न निर्माण झाला होता. तदनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार तथा विधान परिषदेतील माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या प्रकरणी भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या भावावर आरोप केले. त्यामुळे या प्रकरणात रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. त्यानंतर त्यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी संवाद साधताना आपली बाजू स्पष्ट केली आहे. रणजितसिंह निंबाळकर म्हणाले, ही अत्यंत निंदनीय घटना आहे. आत्महत्येचं गलिच्छ राजकारण केलं जात आहे. या प्रकरणात महिला डॉक्टरचा जीव गेला, त्या महिलेनं जीव का दिला त्याचं कारण शोधण्याची गरज आहे. पण महाराष्ट्रात काही झालं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले जातात, तसं इथं काही झालं की आमच्या नावाची बदनामी केली जाते, ही परंपराच निर्माण झाली आहे. पण फलटणकर याला भीक घालणार नाहीत. जे विरोधात असतात ते नेहमीच कोणत्याही प्रकरणात दबाव असल्याचा आरोप करतात. पण या प्रकरणात आम्हीच समोर येऊन या घटनेची विस्तृत चौकशी आणि तपास करण्याची मागणी करत आहोत. सीडीआर खोटं बोलत नाहीत, त्यामुळे सीडीआर असेल, व्हॉट्सअप मेसेज चॅट असेल तर त्यातून सत्य वस्तुस्थिती समोर येईल. पण त्या भगिनीचा जीव गेला, त्यात कुणाला राजकारण करायचं हे संपूर्ण तालुक्याला कळलंय. मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार काही जण करतायत असं ते म्हणाले.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेचे नेते तथा राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे सुमारे पाच हजार कोटींच्या मलिंदा गँगचे मुख्य सूत्रधार व मास्टरमाइंड असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात संजय शिरसाट यांच्यावर गुन्हा दाखल करून सरकारची उरली सुरली विश्वासार्हता वाचवावी, कारण हा प्रश्न केवळ आपल्या एकट्याच्या इमेजचा नाही तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या इमेजचा आहे, असे ते म्हणालेत. संजय शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्षपद मिळताच सारे नियम धाब्यावर बसवून बिवलकर कुटुंबाला नवी मुंबईतील पंधरा एकर जमीन दिली. हा तब्बल पाच हजार कोटींचा भ्रष्टाचार असल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी संजय शिरसाट यांच्यासह संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे, पण अद्याप त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. यामुळे त्यांनी या प्रकरणी शनिवारी मुख्यमंत्र्यांना वनविभागाने नवी मुंबईतील सिडको प्रकरणाचे आपल्याला पुरावेच लागतायत ना, तर वन विभागाचेच दिलेले कबुली पत्राचे हे घ्या आणखी पुरावे. आधी साडेबारा हजार पानाचे पुरावे आपल्याकडे पाठवले आहेतच आणि आताही वनविभागाने गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांना दिलेले दोन पत्र सरकारच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारे आहेत, हेही आपल्याकडे पाठवतो. तसंच याबाबत गुन्हा दाखल झाल्याचंही कळतंय. आता तरी पाच हजार कोटी रुपयांच्या या मलिंदा गँगचे मुख्य सूत्रधार आणि मास्टरमाइंड मंत्री संजय शिरसाट यांचा राजीनामा घेऊन सरकारची उरली सुरली विश्वासार्हता रसातळाला जाण्यापासून वाचवा. आता एवढे पुरावे देऊनही आपण भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घातलं तरी स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी आम्ही हा लढा सोडणार नाही आणि हे प्रकरण तडीस लावल्याशिवाय थांबणार नाही. या प्रकरणात लक्ष घातल्याने तब्बल सहा साडेसहा हजार कोटी रुपये सरकारचे आणि स्थानिक भूमिपुत्रांचे वाचवता आले याचा आनंद आहे. आता याबाबत सरकार काय पावलं उचलतंय याकडे लोकांचं लक्ष लागून आहे, असे ते म्हणाले.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा सत्ताधारी शिवसेनेचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपण दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी ही भेट घेतल्याचं स्पष्ट केलं. पण त्यांच्या या अचानक झालेल्या दिल्ली दौऱ्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील जागा वाटप आणि पुण्यातील भाजपचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि शिवसेनेचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्यातील वादाची किनार असल्याचा दावा केला जातोय. एकनाथ शिंदे शुक्रवारी रात्री अचानक दिल्ली दौऱ्यावर गेले. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या येथील बंगल्यावर मुक्काम केल्यानंतर त्यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी आपल्या भेटीचं कारण सांगितलं. ते म्हणाले, मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली, त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान दिवाळीत बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त होते, त्यामुळे त्यांना तेव्हा भेटता आलं नव्हतं, पण त्यांनी आज मला वेळ दिली होती, त्यानुसार मी त्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. ही राजकीय नव्हे तर सदिच्छा भेट होती. एकनाथ शिंदे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे जागा वाटप आणि रवींद्र धंगेकर प्रकरणी दिल्ली दौऱ्यावर आल्याचा दावा केला जातोय.
पत्रकारांनी याविषयी त्यांना छेडलं असता ते म्हणाले, मी दिल्लीत आलो तरी चर्चा होते, गावी गेलो तरी चर्चा होते. त्यामुळे आता चर्चा करणारे चर्चा करतातच, त्यांचे चर्चेचे चर्वण सुरूच असते. मी माझं काम करत असतो. पंतप्रधान मोदी जे काही देशासाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी करतायत त्याचा अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. त्यामुळे मी त्यांची सदिच्छा भेट घेतली, त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. मोदी आणि मी जेव्हा केव्हा भेटतो तेव्हा आमची विकासावरच चर्चा होते. यात महाराष्ट्र आणि देशाच्या विकासाचाही समावेश आहे. त्यांची भेट घेतल्यानंतर मला आनंद होतो, प्रेरणा मिळते. शिवसेना एनडीएचा घटक पक्ष आहे, त्यामुळे मोदींकडून शिवसेनेला आदराचं स्थान मिळत आलंय, याचा आम्हाला आनंद आहे. त्यांचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे. त्यांना जगभरात विश्वगुरू म्हटलं जातं. ते जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत, त्याचा आम्हाला गर्व आहे. एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांची प्रतिमा आमच्या मनात आहे. मोदींनी बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींनाही उजाळा दिला.
आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्यासाठी भंडाऱ्यात आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जोरदार भाषण करत कार्यकर्त्यांना सजड दम दिला. काँग्रेस पक्ष हा शिस्तप्रिय पक्ष आहे. इथे व्यक्ती नाही तर पक्ष मोठा आहे. जातीपातीच्या आधारावर निवडणूक लढवली, गटबाजी केली तर आपला राजकीय नाश निश्चित आहे, अशा शब्दात त्यांनी कार्यकर्त्यांना सजग राहण्याचा सल्ला दिला. त्याचबरोबर जो कोणी पक्षातील कार्यकर्त्याला धमकावेल त्यांच्या घरात घुसून उत्तर दिलं जाईल, अशा कठोर शब्दात त्यांनी स्पष्ट संदेश दिला. मेळाव्यात पटोले म्हणाले की कालपर्यंत जे झालं ते विसरून जा, उद्या नव्या जोमाने कामाला लागा. पक्षातील शिस्त पाळणं हीच खरी निष्ठा आहे. कार्यकर्त्यांमध्ये एकी नसेल तर विरोधकांना संधी मिळेल. त्यांनी हेही सांगितलं की पक्षाकडून उमेदवारी कोणाला द्यायची हे सर्वेक्षण आणि स्थानिक मतांच्या आधारे ठरेल. आपल्याला उमेदवारी हवीच असा हट्ट ठेवू नका. पक्षाचं धोरण महत्त्वाचं आहे. कुणी कुणाला धमकावलं किंवा दडपण आणलं तर मी वैयक्तिक पातळीवर कारवाई करेन, असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला. नाना पटोले यांनी आपल्या भाषणात भाजपवरही जोरदार टीका केली. भाजपने काँग्रेसमुक्त भारत करण्याचं स्वप्न पाहिलं, पण आज चित्र उलट आहे. काँग्रेसमधील काही लोक भाजपमध्ये गेली आणि आता भाजप काँग्रेसयुक्त झाला आहे. अनेक आले आणि अनेक गेले, पण काँग्रेस पक्ष आजही ठाम उभा आहे. महाराष्ट्रातील जनता आजही काँग्रेसच्या विचारांवर विश्वास ठेवते, असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना एकजुटीचा संदेश दिला. ते पुढे म्हणाले की काँग्रेसचा तिरंगा भंडारा नगरपालिकेवर पुन्हा फडकणारच, कारण जनतेच्या मनात अजूनही काँग्रेसची ओळख कायम आहे.
मंत्री पंकजा मुंडे आणि त्यांचे बंधू धनंजय मुंडे हे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे खरे वारसदार नाहीत. हे दोघेही केवळ खंडणी वसूल करतात, त्यामुळे बीडची जनताच त्यांची खरी वारसदार आहे, असा दावा पंकजा यांच्या मामी तथा प्रवीण महाजन यांच्या पत्नी सारंगी महाजन यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यामुळे बीडच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी बीड येथील ओबीसी महाएल्गार सभेत धनंजय मुंडे हेच गोपीनाथ मुंडे यांचे खरे राजकीय वारसदार असल्याचा दावा केला होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या कथित पत्नी करुणा मुंडे यांनीही त्यांची री ओढली होती.
या दोघांच्या दाव्यानंतर प्रकाश महाजन यांनी धनंजय मुंडे नव्हे तर पंकजा मुंडे याच गोपीनाथ मुंडे यांच्या खऱ्या वारसदार असल्याचा ठाम दावा केला होता. त्यानंतर आता सारंगी महाजन यांनी पंकजा आणि धनंजय हे दोघेही खंडणीखोर असल्याचा दावा करत ते गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार नसल्याची टीका केली आहे. सारंगी महाजन आज एका मराठी वृत्तवाहिनीशी संवाद साधताना म्हणाल्या, पंकजा किंवा धनंजय यापैकी कुणीही गोपीनाथ मुंडेंचे वारसदार नाहीत. हे दोघे केवळ त्यांच्या प्रॉपर्टीचे वारसदार आहेत, पण राजकीय वारसदार म्हणून त्यांना इथं कोणतंही स्थान नाही. त्यांची खरी वारसदार बीडची जनता आहे. त्यांचे खरे वारसदार दुसरे आहेत. गोपीनाथ मुंडेंनी आपल्या काळात जे कार्यकर्ते निर्माण केले होते ते आज आमदार, खासदार, मंत्री झालेत. ते खरे त्यांचे वारसदार आहेत. मुंडेंचे रक्ताचे नातेवाईक त्यांचे राजकीय वारसदार नाहीत.
नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथे झालेल्या एका कार्यक्रमात केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी या इन्कमिंग राजकारणावर भाष्य करत पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केल्यास त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा थेट इशारा दिला आहे. पक्षात नवीन लोक येत असतील तर ते स्वागतार्ह आहे, पण त्याचबरोबर जुन्या कार्यकर्त्यांच्या निष्ठेचा आणि कष्टाचा आदर ठेवला पाहिजे असं म्हणत गडकरींनी पक्षातील काही नेत्यांना सूचक संदेश दिला. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असल्याने सर्वच राजकीय पक्षांमध्ये हालचालींना वेग आला आहे. भाजपमध्ये नव्या नेत्यांच्या प्रवेशाचा ओघ वाढत असताना पक्षातील वरिष्ठ नेते गडकरी यांनी यावर रोखठोक प्रतिक्रिया दिली आहे. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथे विकास कामाच्या भूमिपूजन कार्यक्रमात बोलताना गडकरी म्हणाले की भाजपमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात नवीन लोकांचा ओघ आहे, हे चांगलं आहे, पण ज्यांनी पक्ष उभा केला, कठीण काळात काम केलं त्यांना विसरून चालणार नाही. यावेळी मंचावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. गडकरी यांनी त्यांच्याकडे पाहत म्हटले की बावनकुळे, जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, तेच आपल्या पक्षाचं खरं बळ आहे. निष्ठावंत कार्यकर्ते जर नाराज झाले तर पक्ष कितीही मोठा झाला तरी एका दिवसात खाली येऊ शकतो. त्यांच्या या वक्तव्याने उपस्थितांमध्ये एकच कुजबूज सुरू झाली. या कार्यक्रमात गडकरी यांनी आपली खास नागपुरी शैली वापरत कार्यकर्त्यांना समजावलं. घरची मुर्गी दाल बराबर आणि बाहेरचं सावजी चिकन मसाला असं काहीतरी झालंय असं म्हणत त्यांनी पक्षातील वातावरणाचं अचूक वर्णन केलं. त्यांनी डॉक्टर राजीव पोद्दार यांचा उल्लेख करत सांगितलं की तो प्रामाणिक, निष्ठावंत आणि जनतेशी जोडलेला कार्यकर्ता आहे.